भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. योगेश बाळासाहेब डेरे.
भागेश्वर दूध संस्थेची आज वार्षिक सभा संपन्न झाली.
हो.
या सभा सुरू होण्यापूर्वी तुम्ही सभेवर बहिष्कार टाकला.
हो.
तुमची नेमकी मागणी काय होती, काय ठरलं?
गेल्या वर्षी भागेश्वर दूध संस्थेने एक रुपया बोनस आम्हाला डिक्लेअर केला होता संस्थेमार्फत, आणि संघाकडनं जे काय पैसे येतील ते तुमचे तुम्हाला देऊन टाकतो असं ठरलं होतं मीटिंगमध्ये. तर संघाने दोन रुपये बोनस दिला होता. तर संस्थेने संस्थेतर्फे एक एक रुपया आणि संघाकडनं आलेले दोन रुपये एक रुपया दिला होता. तर एक रुपया आमचा संस्थेकडे जमा होता. तर त्याच्यावरनं आमचा वाद चालू होता.
कुठल्या आर्थिक वर्षाचं तुम्हाला येणं होतं?
दोन हजार तेवीस चोवीसचं
ही वार्षिक सभा पंच चोवीस पंचवीस म्हणजे मागचं देण्याचा विषय अजूनही पेंडिंग होता.
ही चोवीस पंचवीस होती. हो, होता पेंडिंग. काही समज सभासद बोलत होते का नाही द्यायचं, संचालक बोलत होते नाही द्यायचे पैसे ते नाही का. तर मग त्याच्यानंतर त्यांनी ठराव मंजूर केला का तो एक रुपया आणि ह्या वर्षी अडीच रुपये असं साडेतीन रुपये बोनस त्यांनी देऊन टाकला आम्हाला.
मग सभेमध्ये चर्चा न करता तुम्ही अगोदर इश्यू केला, नेमकं त्याचं कारण काय होतं? म्हणजे संचालक मंडळ द्यायला तयार नव्हतं, काहीच्या मागे काही राजकारण?
नाही, राजकारण नव्हतं. आम्ही सभासद आता आमचेच मित्र आहे तिथं सभासदांना नाही नाही सभासदांचे
नाही, बरोबर आहे, पण वार्षिक सभेमध्ये चर्चा न होता तुम्ही बाहेर इश्यू करणं म्हणजे संस्थेच्या वार्षिक सभेला किंवा नियोजनाला कशात बसतो?
नाही नाही संचालक मंडळाला आम्ही पहिले विचारलो, त्यांची जी मीटिंग होती ना त्याच्यात ठराव म्हटलं होतं आमचा घ्या, आम्ही अर्ज केला होता त्यांना रीतसर का असं असं.
कोण चेअरमन आहे?
चेअरमॅन रमेश शेठ भुजबळ.
शेठ काय म्हणाले होते?
नाही, शेठ म्हटले होते तो एक रुपया नाही मिळायचा तुम्हाला, या वर्षीचे अडीच रुपये बोनस देऊन टाकू आपण.
एक रुपया का नाही मिळाला? ठरलं होतं वार्षिक सभेला तर
मग ते म्हटले ते ह्या आर्थिक वर्षात तो आलेला आहे आणि ताळाबंद केलेली आहे, त्याच्यामुळे ते एक रुपया द्यायचा आहे.
कबूल केलं होतं ना अगोदर.
कबूल केलं होतं, पण नंतर म्हटले प्रोसिडिंगमध्ये नाही ते. पण नंतर मग त्यांनी
अरे मग कबूल केलं लिहिलेलं नव्हतं,
नव्हतं लिहिलेलं त्यांनी.
म्हणजे ते प्रोसिडिंग चुकीचं लिहितात.
नाही, पहिलं काय झालं, आमची मीटिंग झाली होती ना आणि नंतर संघाची मीटिंग झाली. मग संघाने तिकडे दोन रुपये डिक्लेअर केला ना, मग प्रोसिडिंग डिक्लेअर व्हायच्या आधीच नाही ना करू शकत.
मग तुम्ही वार्षिक सभा होण्यापूर्वी जो बहिष्कार टाकला, नंतर तुम्ही वार्षिक सभेला आलते का?
हां, कधी आता आज?
हो.
हा, मग नंतर आलो आम्ही, त्यांची चर्चा केली का आम्ही बोलतो तो का असं असं आमचं म्हणणं तुम्ही मान्य करा. मग त्यांनी आमचं म्हणणं मान्य केलं. तोपर्यंत वार्षिक सभा नाही, आता नाही तक्रार.
मग आता तुमची काही तक्रार नाही? मागणी काय होती? एक रुपया मागचा द्यावा, तो तो त्यांनी दिला, तुम्ही समाधानी.
मागणी फक्त बोनस. हो, मागचा एक रुपया द्यावा, त्यांनी कबूल केला आणि दिला. हो, त्यांनी मागचा एक रुपया देऊन ह्या वर्षी अडीच रुपये बोनस, गावातली गोकुळ दूध संस्था आहे ना त्याच्याचप्रमाणे साडेतीन रुपये त्यांनी बोनस डिक्लेअर करून टाकला आम्हाला.
संस्थेचा कारभार कसा आहे?
कारभार चांगला आहे, सगळं चांगलं आहे, फक्त थोडंफार आता देवाण घेऊन येऊन बोनसवरून होत राहतं ना.
मग अनेक वर्ष जे गवळी दूध घालतात त्यांना सभासद केलं जात नाही, थोडंफार राजकारण चालतं, कधी कधी काही सभासद आपल्या विचाराचे नसल्यामुळं संस्था त्यांना सभासद करत नाही.
हो,
इथे काय राजकारण चालतंय की काय, तुमची काय मागणी?
आता आम्ही बी सभासद नाही, आम्ही डेअरी झाल्यापासून दूध घालतोय.
मग ते संस्था का सभासद करत नाही?
आम्हाला नाही, आता आम्ही बोललोय शेठ बरोबर, शेठ बोलले का तुम्ही अर्ज देऊन टाका, सभासद करून घेतो. आता बघू काय करतात ते, कारण दरवर्षी मिटिंगला तोच विषय असतो, सभासद करून घ्या आणि बोनस, हे दोनच विषय होतात.
संस्थेच्या संचालक मंडळावर विश्वास,
विश्वास आहे सगळंही, फक्त बोनस दिला पाहिजे त्यांनी व्यवस्थित. कारण का आता बाकीच्या नाही नाही सभासद तर पाहिजेच ना, सभासद पाहिजे ना आणि बोनस बी पाहिजे.
सभासद केलं नाही तरी चालेल, सभासद पण पाहिजे आणि बोनस पण पाहिजे. मग वार्षिक सभेमध्ये काय ठरलं?
आता शेठ बोलले का वार्षिक सभेत जे आता ठराव त्यांनी मंजूर केला आहे का तुम्ही आहे ना एक दोन तीन दिवसात तुम्हाला अर्ज देतो, ज्यांना ज्यांना सभासद व्हायचे त्यांना सभासद आपण करून घेऊ.
रमेश शेठ भुजबळ यांच्या नेतृत्वावर विश्वास.
हा विश्वास आहे ना.
हो नमस्कार.
नमस्कार.
आज तुमच्या संस्थेची वार्षिक सभा झाली.
हं.
सभा सुरू होण्यापूर्वी काही सभासदांनी घोषणाबाजी केली, आम्हाला सभासद केलं जात नाही, आमच्या दुधाला बाजारभाव योग्य मिळत नाही किंवा मागचा बोनस मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे. काय नेमकी वस्तुस्थिती? त्यांचा मागचा बोनस तुम्ही का देत नाही?
मागच्या वर्षीचा जो बोनस जो राहिला होता ना, ती मीटिंग आपली दूध कात्रज दूध संघाची जी मीटिंग आहे ना, ती दिवाळीच्या आधी होती. आपली मीटिंग होऊन गेली होती वार्षिक. त्याच्यानंतरून आप त्या संघाने दोन रुपये डिक्लेअर केला होता. त्याचा एक रुपया आपल्याला फार आत्ता ह्या एप्रिलच्या हे या ह्या चालू वर्षात आल्यामुळं त्याचा जो खर्च जो ताळेबंद आहे तो ह्या मिटिंगला आला होता.
एकतीस मार्च पूर्वी संपला होता आणि पैसे नंतर आले.
हा पैसे एक एप्रिल नंतर आले, ते आपण ह्या ताळेबंदात घेतले होते. आणि मग स- गवळ्यांच्या ज गवळ्यांमध्ये जो संभ्रम झाला होता की जो एक रुपया आमचा जो राखीव आहे तो आपण त्यांना ह्या वर्षात आपण त्यांना चालू देण्यात येत होता. पण बऱ्याच गवळ्यांची अशी मान्यता होती, मा मागणी होती की आपला जो मागचा जो ठरलेला आहे तो आम्हाला मागच्याच मिटी मागच्याच अ, याच्यात पाहिजे, वर्षात पाहिजे. मग आपण तो यंदा आपण त्यांना ह्याच मिटिंग ह्या जो चालू वर्षात आहे आपण त्यांचा तो एक रुपयाचा जो फरक आहे तो ह्या चालू वर्षात आपण देणार होतो. पण आता बऱ्याच गवळ्यांची मागणी असल्यामुळं त्यांच्या मागणीला आपण हे करून मागच्या वर्षीचा एक रुपया आणि चालू वर्षाचे अडीच रुपये असा आपण बोनस दिलेला आहे.
ज्या सभासद ज्या सभासदांचा गैरसमज झाला होता तो दूर झाला.
हां, तो दूर झाला.
आता अनेक दूध गवळ्यांचं म्हणणं असं आहे की संस्था स्थापनेपासून आम्ही ते दूध घालतोय, आम्हाला सभासद केलं जात नाही, टोलवा टोलवी केली जाते.
हां, नाही, असं काही विषय नाही आहे. कोणाचे दर अर्ज आपण आले का आपण त्या अर्जावर आपण त्यांना सभासद करत असतो. पण अजून असे संस्थेकडे काही अर्ज आलेले नाही आहेत.
मगाशी गवळी असं म्हणाले की संस्था स्थापनेपासून मी दूध घालतोय, मला सभासद करत नाही, तुमची इच्छा असेल तर मी त्यांना समोर उभं करतो.
नाही, असं नाही काही. आता रमेश शेटनी या ह्या मीटिंगमध्ये ज्यांना सभासद व्हायचंय त्यांना आपण इथे दोन दिवसात ते म्हटले अहवाल आपण अर्ज देणार आहेत, ज्यांना सभासद व्हायचंय त्यांनी ते अर्ज भरावे आणि त्यांचा मीटिंगमध्ये विचार करण्यात येईल असं रमेश शेटनी आश्वासन दिलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.